नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला ही छोटीशी हँड पर्स कशी शिवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. छान दिसते आहे ना? आतमध्ये 3 कप्प्यांची ही पर्स आहे. इथे वेलक्रो लावला मी, हो का, 1, 2 आणि 3 कप्पे आहेत. एकदम सुंदर आणि सोपी अशी ही पर्स आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे मी आयताकृती एक कापड घेतलेला आहे, हे साडीचा एक पीस घेतलेला आहे मी. आता त्याचं मी तुम्हाला माप सांगते. हे घेतले मी 24 बाय 12, 24 बाय 12, असं 24 आणि असं 12. आता त्याच्या मागे मी आहे ना कॅनव्हास पेपर शिवून घेतला आहे त्याच आकाराचा. ठीक आहे. आता इकडे नीट मेजरमेंट बघा बरं का. आता इकडनं मी 8-8 इंचावर मार्क करून घेणार आहे. किती? 8 इंचावर. दोन्ही साईडने 8-8 इंचावर मी मार्क करून घेणार आहे. असं हे आपल्याला आता इकडनं पण 8 इंचावर मार्क करून घेणार आहे. आता हे असं 8 इंचावर मार्क करून घेतले आणि असं पट्टीने इथे मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. आता हे झालं, इकडे 8 आणि इकडे 8 इंच घेतले. आता इथून खालनं 3.5 इंचावर मार्किंग घेणार आहे, म्हणजे पूर्ण लाईन बरं का. हे पूर्ण 3.5 इंचावर, हे 3.5 इंचावर घेतलेलं आहे. आता इकडे पण मी अशी लाईन मारून घेतली आहे. आता हे आपले 3 ब्लॉक तयार झाले बरं का. इकडनं 8-8 इंचावर घेतलं आणि खालून 3.5 इंचावर घेतलं. आता इथं 3.5 इंचाच्या वरती इकडे आहे ना मी 4 इंचावर मार्किंग करणार आहे. बरोबर असं 4 इंच घेतलं इकडनं. आता तिथे पण मी पट्टीने लाईन मारते. आणि आता हा मधला ब्लॉक तसंच ठेवायचा आहे आणि इकडं 4.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. किती इंचावर? 4.5 इंचावर. तिकडं आपण 4 इंचावर केलं, इकडं 4.5 इंचावर करायचं आहे.
हो का. आता इकडे पण आपण पट्टीने लाईन मारून घेणार आहे. आता आहे ना हे कोपरे आपल्याला कट करायचेच. हा एक, हा एक आणि इकडचा एक आणि हा खालचा एक. म्हणजे इथून असं, इकडनं असं आणि इकडनं असं कापून घ्यायचं आणि हे असं कापून घ्यायचं आहे. हे बघा, कटिंग केलं माझा हा पीस अशा प्रकारे दिसत आहे. आता ही माझी पर्सची खालची बाजू येणार आहे आणि ही वरची बाजू येणार आहे बरं का. आता ही वरची बाजू येणार आहे ना, तुम्ही काय केलंय इथे ना हे असं बरोबर केलं आणि इथं असं एक गोलाकार घेतलेला आहे. आता इथे असं ना हे गोलाकार असं कट करून घेणार आहे, म्हणजे आपल्या वरचं ते पर्सचं ना जरासं आकार गोल येईल. आणि हे असं गोल मी कट करून घेतलं आहे. अशा प्रकारे आपलं हे कटिंग दिसेल. आता काय केलं इथं वरच्या बाजूला मी ही उलट बाजू आहे ना, ह्या उलट बाजूला मी अस्तर शिवणार आहे. आता हे जे बाजू आहे ना त्याला मी हे असं अस्तर, हे जे अस्तर आहे ना हे असं सगळीकडनं शिवून घेणार आहे. फक्त इथं एक असं थोडासा भाग मी शिवायचा तसंच ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला हे उलट करायचं आहे. हे असं एवढं शिवायचं तसंच ठेवणार, बाकी इकडनं सगळीकडे मी शिलाई चारी बाजून इथं शिलाई मारून घेणार आहे. एवढा भाग आपल्याला शिवायचा नाहीये, तो तसंच ठेवायचा, म्हणजे आपल्याला हे सरळ करता येईल. हे बघा, अशा प्रकारे माझं हे अस्तर लावून झालेलं आहे आणि ही आपली उलटी बाजू. इथे सांगितल्याप्रमाणे थोडीशी जागा मी इकडे अशी उघडी ठेवली, म्हणजे आपल्याला इथून हे सरळ करता येईल. ठीक आहे. आता इथून हे ना हे सावकाशपणे आपल्याला हे असं बाहेर काढायचंय. एकदम असं सावकाश काढायचंय बरं का, म्हणजे हे आतलं नीट व्यवस्थित सगळे भाग बाहेर येतील. हो का, सेमी सरळ केले. आता काय हे जे आपले कोण आलेत ना ते काय असे पूर्णपणे बाहेर आलेले नाहीयेत बरं का. त्यासाठी काय करायचं, एखादी मोठी पट्टी किंवा अशी टोकदार वस्तू वगैरे ह्याच्यात घालून हे कोण आहे ना, कोण येत ना आपल्याला बाहेर काढून घ्यायचं का असं हे. जास्त हे करायचं नाही, नाही तर तिथे ते फाटून जाईल. आल्हाद सावकाशपणे आपल्याला करायचंय. हो का, हे पण आता काय करायचं, इथं सगळ्या चारी म्हणजे सगळ्या बाजूनी ना आपल्याला वरनं इथं अशी वरच्या बाजूने आपल्याला दाब टीप म्हणजे एक टीप मारून घ्यायची अशी पूर्ण ह्याला. हे बघा, अशा प्रकारे इथे मी वर सगळ्या बाजूनी दाब टीप मारून घेतलेली आहे. हे बघा, आता ही गोलाकार बाजू आपली ही वरची बाजू आहे. आता काय करायचं का, हे असं मी ही उलटी बाजू. आता हे पहिल्यांदा असं इकडे हे घ्यायचं आणि हे इथे. ठीक आहे. आणि हे आपल्याला असं इथे घ्यायचं आणि अशी आपल्याला इथे टीप मारून घ्यायची. मग आता आणि यांना आपल्याला आपण इथे वेलक्रो लावणार आहोत. आता पण इथे शिवलं तर आपल्याला हे वेलक्रो इथे लावता येणार नाही. त्यासाठी काय करायचं, आता हे जे आहे ना त्याचा मी असा मध्य घेतलाय आणि इथे हे इथे एक लावायचं आणि आपल्याला ह्या साईडला एक लावायचं. ठीक आहे. ठीक आहे, म्हणजे हे असं येणार आपली पर्स. ठीक आहे. हो. आता हे शिवायच्या आधी आपल्याला हे वेलक्रो इथे शिवून घेऊया आपण, इथे आणि इथे. प्रकारे मी हे वेलक्रो लावून घेतलेत. हो का. आणि मी अशी वरच्या बाजूला हो का इकडनं अशी लेस सुद्धा लावून घेतलेली आहे. लेस ह्याच्यासाठी लावली कारण की जरा अशी आपली पर्स जरा अजून छान दिसेल. आता काय करायचं, ह्याचं उलट करायचं आणि हो का हे अशी हा एक इथून अशी एक शिलाई मारायची. आणि नंतर हे असं घ्यायचं आणि इकडनं अशी एक शिलाई मारायची. ठीक आहे. आणि मग हे जे खालचं आहे ना भाग तो असं इथे घ्यायचा आणि इकडनं अशी शिलाई मारायची. आता आपल्याला आता इथं कशी हे लेस छान दिसतीये तशीच इथं पण लेस पाहिजे, त्याच्यामुळे इथे पण एक लेस लावून घ्यायची. आणि जर वाटलं तुम्हाला तर इथे अशी कडेला पण लेस शिवून घ्या, म्हणजे ही पर्स आपली एकदम अशी छान दिसेल. चला मी तुम्हाला आहे ना लेस लावून दाखवते. हो का, अशी बंद केलं हे आपली असं पाकेट दिसेल. मग आता हे शिवून वगैरे सगळं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपली ही छोटीशी हँड पर्स तयार झाली आहे. आता तुम्ही बघू शकता इथे 3 कप्पे आहेत, 1, हे 2 आणि 3. इथे सगळीकडे मी लेस लावलेली आहे, खूप सुंदर अशी दिसते आणि हातात हे करायला पण छान वाटते. मोबाईल वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. कशी वाटली पर्स मग, आवडली ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.